आजचा दिवस एकदम इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आज एक शूट आहे. पण शूटला अशा आतुरात जाऊन तर चालणार नाही, मग आपल्याला एक हेअरकटची गरज आहे आणि खूप दिवसापासून माझा एक हेअरकट पेंडिंग होता. एका मिनिटात हेअरकट घेऊया. तो हा आहे माझा न्यू हेअरकट. तर एकदम परफेक्ट नाही बोलणार, बट खूप चांगला आहे. एवढी तयारी एकाच गोष्टीसाठी की आज जायचं आहे मला शूटला. एक शूट आहे, पेड शूट आहे. आता ते शूट कुठे आहे, कधी आहे आणि कशाचं आहे हे तुम्हाला मी ऑन the way सांगतो ॲज युजल. आणि हां, आता लास्ट व्लॉगमध्ये एक गॅप पडला, बट बरं झालं गॅप पडला, कारण त्यामुळे मी तो व्हिडिओ अजून चांगला बनवू शकलो. जर बघितला नसेल तर आता जाऊन बघा, येतील व्हिडिओ आता ऑन कन्सिस्टंट बेसिस. जस्ट दोन दिवसाआधी ठरवलेलं आपण डाएट चालू करणार आहे.
तुमच्या मस्ती आता बोललो असतो. ह्याच्या ह्याच्या
डाएट केला, दुसऱ्या दिवशी पाच पाच कप आईस्क्रीम तुम्ही खाल्लं.
या गोष्टीसाठी सगळे जबाबदार आहेत.
नाही, आजच्या
कोण एक नाही.
मी बोललो
ह्याच्यासाठी कोण आहे सांग.
त्या दिवशी तू आमचं तोडलंस आणि आज आजच्यासाठी आम्ही.
आजचा आज कोण? हा,
हा
मी बोललो ऍटलीस्ट शुगर तरी बंद आणि पाच कप आईस्क्रीम
बघ, रुकनी नाही चाहिए.
हा खाते रहो, मजे में रहो.
पाच कप मी एकट्याने नाही खाल्लं आणि नाही नाही बोलतो ना, असं धीर करतो.
ए, काय गाडी चालवते यार? अरे ऐसा ऐसा मत करो, सीधा चलाओ सीधा.
आज तारीख आहे बावीस आणि वाजले दुपारचे अडीच. We are at Vashi, Navi Mumbai. एक कामासाठी आलोय आपण.